नमस्कार विजयराव.
काय म्हणताय?
काय घरफळ्याचं काय चाललंय प्रॉब्लेम?
काय नाही, आता हे बघा, काय त्या महापालिकेचा सगळा अंदाधुंदी काम. आता आयुक्तांना मी जाऊन भेटणार आहे. आता आम्ही रेग्युलर आहे ह्या वर्षीचा पळा आणि जप्तीपूर्व अंतिम नोटीस तुम्हाला देतो आणि 6 दिवसात ते भरा म्हणून जप्तीची नोटीस. आम्ही काय थकबाकीत आहे काय? मी काय चाललंय मी आता जाऊन विचारणार आहे. एवढे हे वाक्य बघा की जप्ती पूर्ण म्हणजे आम्ही थकबाकीत असल्यामुळे मी परवा जाऊन आणि विचारून आलो. ॲक्च्युली तुम्हाला सांगतो की नाही, आता हे 2% व्याज लावले आम्हाला. व्याज कसं असते तुम्हाला सांगतो की महापालिकेचं घर पळायचं बिल आलं तुम्हाला 90 दिवसाच्या आत तुम्ही भरलं तर तुम्हाला काय नाही, 90 दिवसाच्या पुढे गेल्यावर तुम्हाला त्या मुद्दलाला 2% व्याज लागते. आम्हाला नोटीस हे झालेलं नाही, बिलं झालेलं नाही. आता तिथं मी विचारायला जाणार, विचारला मागच्या वेळा विचारला, बिलं का पाठवली नाहीत, पोस्टानं पाठवल्यात. पोस्टातनं कुणालाही बिलं सरळ मिळत नाही. म्हणजे ही अंधाधुंदीचा सगळा कारभार आहे. आधुनिक तुम्ही म्हणता सिस्टीम आणल्या, ह्या पूर्वी माणसं महापालिकेची लोक महापालिका तेवढीच हात असायची, प्रत्येक घरात जाऊन बिलं देऊन परत पैसे भरून पण घेत होती. आज तुम्ही आधुनिक आधुनिक म्हणाला, कम्प्युटर म्हणाला, सगळा अंधाधुंदी. आता परवा मी सांगितलं एकाला एकाच घरावर 2 बिलं काढले. मी काय चाललंय हे आणि कोण तिथं बोलतं नाही. वास्तव मी आता ऐकताना जाऊन भेटणार. आता व्याज आता आम्हाने लावले, हा न करता का तुमची नोटीस आल्या काय आम्हाला दाखवा, तुम्ही तो आम्हाला बिल दिले काय? बिल दिला 90 दिवसात आम्ही नाही भरलं तर बोला ना. 31 मार्च हा शेवटचा तारीख असते घर पडायची आणि तुम्ही जूनमध्ये 2% 6% देत असताय, नोटीस काढल्यानंतर हे आहे. म्हणजे हे जे चाललंय हे चुकीचं ते सांगायला लागलेलं आहे. आणि मी आता ऐकताना जाऊन भेटणार आहे, घरपडा ऑफिसमध्ये पण जाऊन भेटणार आहे. आणि अशी नोटीस तुम्ही रेग्युलर आल्यास नाही तर अशा नोटिसा पाठवायचा अपमान आहे ना ह्यो, बरोबर आहे का नाही? जप्ती नोटीस म्हणजे काय? हा, ह्या वर्षीचा रेग्युलर फळा आहे आमचा, का थकबाकीत नाही. थकबाकीत असतं तर मान्य राहत. त्यामुळे काय सगळं तिथं अंदाधुंदी, कोण कोणाचा नाही काही. आणि मला एक म्हणायचं आहे, आयुक्त साहेबांना मी रिक्वेस्ट करणार आहे, ज्याला अभ्यास आहे ज्या गोष्टीचा त्या गोष्टीमध्येच त्याला बसवा. तिथं कुणाला काय माहीत नाही, काय कळत नाही, त्याला तिथं बसवले, त्यातलं ज्ञान नाही आहे, काय काय उपयोग आहे बदल्या बदल्या करून? बरोबर आहे का नाही तुम्ही सांगा? हा, आता मला तुम्ही बुद्धिबळाला सोडलं का तर मी का बुद्धिबळ खेळणार आहे काय? मी हॉकीचा प्लेअर, मला बुद्धिबळमध्ये घातले, काय उपयोग आहे तो? हॉकीचं तर हॉकीचंच ठेवा ना, फुटबॉल तर फुटबॉलच ठेवा, हे माझं म्हणणं आहे. आणि असं महापालिकेचा जनतेला लूट चालल्या, जनतेनं पण यातनं काय बोध घेणार? जनता हात धुवून मागायला लागले की आमचं बिल भरा बिल. आता पाणी बिल तुम्हाला 2-2 3-3 4-4 महिने देईन असा तुम्ही. हा, मग गोरगरीब माणूस आहे, आमचा ह्यो भाग आहे हा परिसर, मी जो बाजारगेट परिसर राहतो इथं 12 बुलक आहेत, सगळ्याकडे पैसे असतात नसतात हो. आम्ही जरी शेतकरी असलो तर आम्ही वर्षात एकदा पैसे देतात. आम्ही एवढा उद्योगपती मोठा नाही आहे. आम्ही आता का बिलं मागतोय की आमचं बिल आलं आम्हाला भरता येते, आम्हाला या थकबाकी आवडत नाही.
आता तुम्ही व्याजाचं व्याज, व्याजाचं व्याज लावताय, तुम्ही बिल देत नाही सा, तुमच्या चुका आहेत. हे योग्य आहे का नाही? ही जनतेची लूट चालली आहे यामध्ये. आणि जिकडे वाक्य काय, बहुजन सुखाचा बहुजन हिताचा, हे वाक्य आहे तुमचं महापालिका. आयुक्त साहेब, आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला, जनतेची सेवा करायसाठी ठेवले, जनतेवर अन्याय करण्यासाठी नाही आहे ही. कृपा करून बघा, आज तुम्हाला 5 आणि 10 रुपये पण एवढं माणसांना महाग झालेलं आहे. पैसा नाही आहे माणसांच्याकडे, व्याजाच व्याज, व्याजाच व्याज लावताय, चुका तुमची आहे हे म्हणणं आहे. जर अशा होत असतात तर तुम्ही अधिकाऱ्यांची ऍक्शन घ्या. हा, माझं एवढंच मत आहे. जसं तुम्ही जनतेवर घेताय तसं अधिकाऱ्यांच्या पण घ्या ना, आणि चुकत असेल तर चुक म्हणा. Vijay Salokhe-Sardar, माजी नगर, जय हिंद, जय महाराष्ट्र हे बोलणार आहे. मी जाऊन.